वाडे येथून जवळ असलेल्या गिरणा काठावरील श्री क्षेत्र ऋषीपांथा देवस्थान येथे नुकताच वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या सन 1985 या वर्षातील 10वीच्या बॅचच्या माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेहमेळावा उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम माजी मुख्याध्यापक SS Patil यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शाळेतील मस्ती, एकत्रित केलेला अभ्यास, शिक्षकांनी दिलेली शिक्षा अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. माध्यमिक विद्यालय वाडे या शाळेत शिक्षण घेतलेल्या अनेक विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षक, सांस्कृतिक, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रात काम करीत असून आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे, असं या कार्यक्रमातून परिचय झाल्यानंतर दिसून आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा जळगाव गसचे संचालक सुनील निंबा पाटील यांनी केले. कार्यक्रमात सुरुवातीस मयत झालेल्या माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच माजी मुख्याध्यापक गुरुवर्य सर्वांचे लाडके SS Patil यांचा विद्यार्थ्यांकडून रुमाल, टोपी, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून हरिभजन पारायण धनंजय महाराज ऋषीपांथा, अशोक परदेशी आदींची उपस्थिती होती. यावेळी सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपला परिचय देत बालपणीच्या शाळेतील आठवणींना उजाळा दिला.